आणि सद्गुरूंचं जे मुख्य वचन आहे, सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण, हेची साधूचे वचन सदृढ धरावे. तो परमात्मा मी आहे, मी अजन्मा आहे, हे वचन दृढ धरणं याचा अर्थ मी देह नाही, मी सच्चिदानंद स्वरूप आहे. विकार असतात ते देहाचे, विषय देहाचे, संसार देहाचा, स्वार्थ देहाचा, माझं तुझं देहाचं, ममत्व देहाचं, वैरभाव देहाचा. आता या सर्व गोष्टींचा आणि आपला संबंध संपला, हे अवघड आहे. पण संपूर्ण विश्वास याचा अर्थ काय सोडायचं हेही समजलं पाहिजे. काय सोडून इथून पुढं राहायचं आणि काय धरून इथून पुढं राहायचं. नुसतं सोहम धरून राहिला आणि अन्य गोष्टी जशाच्या तशा आहेत, याला पूर्ण विश्वास म्हणता येणार नाही. त्या तऱ्हेने सद्गुरू वचनावर पूर्ण विश्वास ठेवणं आणि तशा प्रकारे धैर्याने वागणं.